विकत देतो आणि त्यांच्या त्या प्लास्टिक पासून वेगवेगळ्या वस्तू ते डॉक्टर पालिवार तयार करतात.
अमरावती जिल्हा आणि सत्र न्यायालयाच्या आवारात नव्या भारताचे नवे कायदे भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीस या विषयावरील मल्टीमीडिया छायाचित्र प्रदर्शनाचं उद्घाटन आज करण्यात आलं. नव्यानंच लागू झालेल्या भारतीय न्यायसंहितेत असलेल्या नव्या नियमांचा आणि त्यातल्या बारकाव्यांचा सखोल अभ्यास करून कायद्याचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आणि वकिलांनी नवा कायदा सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवावा असं आवाहन अमरावतीचे प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश सुधाकर यार्लगुड्डा यांनी या कार्यक्रमात केलं. केंद्रीय संचार ब्युरो, क्षेत्रीय कार्यालय अमरावती आणि जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जिल्हा परिषद, पोलीस आयुक्त कार्यालय यांच्या वतीनं आयोजित हे दोन दिवसांचं प्रदर्शन उद्यापर्यंत खुलं राहणार आहे. सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत नागरिकांसाठी ते खुलं असेल. या प्रदर्शनात सर्वांना प्रवेश निःशुल्क असून नागरिकांनी प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण सचिव डी एस वमने आणि क्षेत्रीय प्रचार अधिकारी हंसराज राऊत यांनी केलं आहे. भारत रशियाकडून खनिज तेल खरेदी आणि